नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस सहावा, दिनांक 8 डिसेंबर 2020, वार मंगळवार. शालिवाहन ते नावडीटोला, नावडीटोला ते ढालखेडा, ढालखेडा ते बलगाव, बलगाव ते अकबरपुरा आणि अकबरपुरा ते खलघाट असा एकूण 20 किलोमीटरचा प्रवास. काल रात्री अतिशय सुंदर गरमागरम पुरी भाजी व कढी भाताचे जेवण झाले. महाराज व सेवेकरी आग्रह करून करून वाढत होते. तट्ट जेवलो आणि आश्रमात असलेल्या पांघरुणात गुडूप झालो. समोरचा तट हा माहेश्वराचा आहे. तिथे आम्ही केव्हा पोहोचणार, पोहोचणार का तरी? मला माहेश्वरबद्दलची फार उत्सुकता आहे. अहिल्यादेवीची राजधानी, कर्मभूमी, त्यांनी त्यावेळी विणकरांना दिलेले प्रोत्साहन आणि त्यांनी उभ्या केलेल्या छत्र्या. मी काल संध्याकाळी आसुसल्या नजरेने उत्तर तीराकडे पाहत होतो. पहाटे 4:30लाच उठून अंघोळ, मैयाची पूजा, आरती व तेथील अनेक शिवलिंगाचे दर्शन करून शांतपणे बसून राहिलो. तो थोड्याच वेळात चहा नाश्त्याची घंटा झाली. आम्ही सर्वजण म्हणजे जवळपास 75-80 लोक आपापले पेले घेऊन निघालो आणि आतील वातावरण पाहून हरवून गेलो. कारण भली मोठी कढई भरून गरमागरम पोहे वाफ सोडत होते. प्रत्येकाला भरपूर पोहे, त्यावर तिखट पण एकदम नरम भुरभुरलेली शेव आणि पेलाभर वाफाळता चहा. दिवसाची सुरुवात तर एकदम मस्तच.
आम्ही लगेच आमच्या भरल्या पोटाने जडशी सॅक खांद्याला अडकवल्या. पार ढालखेडापर्यंत शेता शेतातून रस्ता. अनेकदा काळ्या मातीच्या चिखलात पाय फसत होते. आमच्या मागे आणि पुढे काही परिक्रमावासी तरातरा चालण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत होते. 10:30ला ढालखेडा आले, पण चहाची कुठे सोय झाली नाही. गावातून कुठे चहाचे निमंत्रण आले नाही की एखादी चहाची टपरी दिसली नाही. एकंदर लहान गाव. आम्हाला चहाची जाम तलफ आली होती, पण करणार काय? एका आंब्याच्या झाडाच्या सावलीत बसून थंडगार पाणी पिऊन पुढे पावले टाकू लागलो. इथे एक मोटारसायकल सौ वृषालीला मिळाली, ती बलगावच्या आश्रमात पोहोचली. मी हळूहळू हलक्या अंगाने, कारण सॅक पाठीवर नसल्याने, भर दुपारी 12च्या दरम्यान बलगावच्या भूतनाथ आश्रमात पोहोचलो. हा भूतनाथ गावाबाहेर परिक्रमा मार्गावर एका कोपऱ्यात आपली श्रीमंती दाखवत उभा आहे. एक नंबर आश्रम. भरपूर झाडी वेली, भली मोठी गोशाळा आणि दणकट मस्तवाल वळू. शेजारी मैयाचे विशाल पात्र. पोहोचल्या पोहोचल्या भरपूर थंडगार पाण्याने हातपाय धुवून येईपर्यंत जेवणाची घंटा झाली. जेवायला सर्वांना गरमागरम मऊ जाड टिक्कर, बटाट्याची पातळ झणझणीत आमटी, गरमागरम भात आणि पोटभर ताक. यातील धक्कादायक गोष्ट अशी की सौ वृषाली 11च्या दरम्यान आश्रमात गेली तेव्हा 10-12च परिक्रमावासी होते. सौ वृषालीने तेथील एका साधूंना जेवायला किती वाजता मिळेल असे विचारले तेव्हा ते म्हणाले की बरोबर 12ला. बरोबर 12ला पंगत बसलीही, पण त्यावेळी जवळपास 65 ते 70 परिक्रमावासी पंक्तीला होते. इतक्या सर्व अचानक आलेल्या परिक्रमावासियांसाठी इतक्या कमी वेळात जेवण कसे बनवले असेल? कुणी बनवले असेल? माझ्या डोक्याबाहेरचे हे प्रश्न आहेत. आम्ही दुपारी 2लाच उन्हाची तमा न बाळगता अकबरपुऱ्याकडे निघालो. वाटेत रस्त्याचे काम चाललेले असल्याने त्या खडी भरल्या रस्त्याने चालताना खूप त्रास होत होता. या नवीन रस्त्यांच्या कडेला झाडे कमी आहेत. अकबरपुरा हे गाव जर आत आहे. आम्ही ते बाजूला ठेवून खलघाटकडे निघालो. इथे वाटेत मला एक साध्वी दिसल्या.
त्यांच्या डोक्याचे वस्ताऱ्याने केस काढलेले आहेत. त्या काल पण आम्हाला वाटेत शालिवाहनाच्या अगोदर दिसल्या होत्या. एकट्याच खाली मान घालून चालतात. काल संध्याकाळीही शालिवाहन मंदिराबाहेर कट्ट्यावर एकट्याच बसलेल्या दिसल्या. सौ वृषाली त्यांच्याजवळ गेली आणि बोलण्याचा प्रयत्नही केला, पण त्यांनी बिलकुल प्रतिसाद दिला नाही. आत्ताही ते आमच्या मागे मागे आहेत, पण सौ वृषालीही किंवा इतर कुणा परिक्रमावासींशी त्या बोलत नाहीत, मिसळत नाहीत, एकट्याच चालतात. इथे आम्हाला तहान लागली म्हणून रस्त्याकडेला एका लहानशा झाडाजवळ थांबलो व आमच्या जवळच्या सरबताच्या पुड्या फोडून कमंडलूतून मिसळून पिण्याचे ठरवले. पण आमच्याकडे पुणेसे पाणी नव्हते. समोरील एका लहान मेंढपाळ मुलीला पाणी कुठे मिळेल म्हणून विचारले. ती काही न बोलता पळून गेली. ही पळून का गेली म्हणून आम्ही जरा गडबडून गेलो आणि शांत बसून राहिलो. तो थोड्याच वेळात ती मुलगी आपल्या मोठ्या बहिणीला घेऊन छोटी कळशीभर पाणी घेऊन आमच्या समोर उभी राहिली. ती पाणी घेऊन आलेली साक्षात मैयाच वाटली मला. आम्ही दोघांच्या कमंडलूतून पुरेसे पाणी भरून घेतले आणि तरीही त्या कळशीत भरपूर पाणी शिल्लक राहिले. एवढ्यात आमच्या मागून नाशिकच्या 10-12 परिक्रमावासींचा एक जथ्था आला. त्यांच्याकडेही पाणी नव्हते. ते पाणी त्या सर्वांची तहान भागवण्यासाठी उपयोगी आले. आम्ही त्या मुलीला पैसे देण्याचा प्रयत्न केला तर त्या दोघी पळाल्या. नंतर सौ वृषालीने त्या छोटीला पकडले आणि आमच्याकडील 2 बिस्किट पुढे. नाशिककरांनी भरपूर चॉकलेट्स त्या पोरींना पोट्यात टाकले. खलघाटाला खलबुजुर्ग संध्याकाळी 5च्या दरम्यान पोहोचलो. गावात बरेच आश्रम आहेत, पण आम्हाला गाववाल्यांनी गावाबाहेरील संकटमोचन बालाजी हनुमान मंदिर या आश्रमात थांबा म्हणून सांगितले. आलो. एकदम भव्य आश्रम, मारुतीची एकदम प्रसन्न मूर्ती. आश्रमात भरपूर गाद्या, पांघरायला गरम गरम पांघुरणे आणि गेल्या गेल्या वाफळत चहा. शेजारीच तुडुंब भरलेले मैयाचे पात्र. आम्ही लगेच तिथे गेलो. छानपैकी पूजा आरती करून आश्रमात बसून राहिलो. इथे आम्हाला नागपूरचे श्री वैभव पांडे पुन्हा भेटले.
रात्री इतक्या सर्व परिक्रमावासींसाठी मस्तपैकी जेवण आणि खूप चपळपणे धावपळ करून आग्रहाने काही हवं नको पाहणारे प्रेमळ महाराज मस्तच. आता तृप्तपणे पडून राहिलो झोप घेण्यासाठी. धन्यवाद.